श्री स्वामी समर्थ वैशाख शुक्ल तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते यंदा अक्षय तृतीया ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी आलेली आहे लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी अक्षय तृतीयेला आपण त्याची पूजा करत असतो अक्षय तृतीया ही तिथी ही साडेतीन मुहूर्तापैकी एक तिथी म्हणून ओळखली जाते या दिवशी आपल्याला काही चुका चुकून देखील करायच्या नाहीत या दिवशी लोक सोने खरेदी करतात व इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी देखील करतात आपल्या घरी आणतात जेणेकरून अक्षय तृतीयेला कमवलेलं धन जे आहे तर ते अक्षय राहील भगवान विष्णूने नारदाला असं सांगितलं होतं की अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल त्याचं फळ त्याला अक्षय प्रमाणामध्ये मिळेल ते कधीही संपणार नाही याचं वर्णन पद्यपुराणामध्ये दे देखील आहे अक्षय तृतीयेला लोक सुख समृद्धी वैभव धन आणि ऐश्वर वाढवण्यासाठी अनेक उपाय करतात परंतु या दिवशी काही अशा गोष्टी आहेत त्या करू नयेत कारण की यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दलची परिपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा भारतीय संस्कृतीचा इतिहास आणि काही पौराणिक कथांनुसार अक्षय तृतीयेला अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आपण पाहतो पौराणिक कथेनुसार असं सांगण्यात येतं की या दिवशी भगवान श्री गणेशांनी वेदमहर्षी व्यासांना महाभारताचे काव्य सांगण्यास सुरुवात केली होती त्यामुळे महाभारताच्या इतिहासामध्ये देखील अक्षय तृतीयेला महत्त्व दिलेलं आहे अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंचा सहावा अवतार मानल्या जाणाऱ्या भगवान परशुराम यांचा जन्मदिवस देखील आहे अक्षय तृतीयेला सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ सुरू झाला होता अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस देखील आहे अशी मान्यता आहे त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरामध्ये धन सुख समृद्धी नांदते अक्षय तृतीयेला भगवान श्रीकृष्णाने मित्र सुदामाचे दारिद्र्य संपवलं होतं त्यामुळे हा दिवस जीवनामध्ये सुख समृद्धी देणारा आहे असं देखील म्हटलं जातं महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने वनवासामध्ये असलेल्या पांडवांसाठी बहीण द्रौपदीला अक्षयपात्र भेट म्हणून दिलं होतं ज्याला द्रौपदीची थाली या नावाने देखील ओळखलं जातं द्रौपदीचे हे अक्षयपात्र कधीही रिकाम होत नसे त्यातील अन्न संपलं जात नसे अन्न संपलं की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असल्याने वनवासामध्ये असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीही आली नाही असं म्हटलं जातं अक्षय तृतीयेला पृथ्वीवर गंगा उतरली होती अक्षय तृतीयेला भगवान कुबेरांनी श्री लक्ष्मी मातेची आराधना केली होती ज्यामुळे कुबेरांना देवांचा खजिनदार म्हणून देखील नेमण्यात आलं होतं अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारं धन आणि संपत्ती खूप लाभदायक असते असं म्हटलं जातं की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात तसं या दिवशी सोनं खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते त्यासोबतच या गोष्टीमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची देखील कृपा प्राप्त होते सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काही गोष्टी खरेदी करू शकता ज्यामध्ये जास्त महत्त्व असतं तर ते म्हणजे कवड्याला धार्मिक शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत अशावेळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती कवड्या खरेदी करून त्या माता देवीच्या लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करा यासोबत देवी लक्ष्मीची नियमानुसार पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी त्या कवड्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवा असं मानलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकत नसला तरी देखील तुम्ही या दिवशी जवस खरेदी करू शकता शास्त्रानुसार जव खरेदी करणं देखील सोने खरेदी करण्या इतकं शुभ मानलं जातं या दिवशी खरेदी केलेलं जवस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा त्यानंतर ते लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा यामुळे तुमच्या घरामध्ये संपत्ती वाढेल अक्षय तृतीयेला सोने खरेदी न केल्यास या दिवशी स्त्रीयंत्र खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं अक्षय तृतीया हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो या दिवशी विधीपूर्वक स्त्रीयंत्राची स्थापना करावी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावरती शंख देखील खरेदी करून आणू शकता दक्षिणावरती शंख देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्याचं म्हणलं जातं असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये दक्षिणावरती शंख ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी नांदते याशिवाय अक्षय तृतीयेच्या मुहूर्त्यावरती तुम्ही घागर देखील खरेदी करून आणू शकता हे देखील खूप शुभ मानलं जातं या दिवशी घागर घरी ठेवणं आणि त्यामध्ये सरबत भरून ते दान करणं हे देखील शुभ मानलं जातं आता आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती सोनी खरेदी करण्याची परंपरा आहे परंतु या दिवशी प्लॅस्टिक ॲल्युमिनियम आणि स्टीलची भांडी चुकून देखील खरेदी करू नये असं म्हटलं जातं धार्मिक मान्यतेनुसार या गोष्टींवरती राहूचा प्रभाव असतो त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते यासाठी तुम्ही या गोष्टी या दिवशी चुकून देखील खरेदी करायच्या नाही अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे कर्ज देणे किंवा पैसे उसणे देणे टाळावे यामागे देखील एक श्रद्धा आहे असं मानलं जातं की असं केल्याने घरातली लक्ष्मी जी आहे ती दुसरीकडे जाते या दिवशी आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहावी यासाठी प्रयत्न करत असतो नवीनवीन सुखसमृद्धीच्या ऐश्वर धनासंबंधी गोष्टी खरेदी करत असतो परंतु यामध्ये जर आपण इतर कोणालाही पैसे दिले किंवा कर्ज दिलं तर आपल्या घरातून ही माता लक्ष्मी काढता पाय घेत असते यासाठी या, या गोष्टींची देखील काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे डाकीने हरवणे अशुभ मानलं जातं हे धनहानीचं लक्षण मानलं जातं अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा स्थान असो किंवा तिजोरी असो किंवा पैशाची जागा असो किंवा आपलं घर असो ते अगदी अस्वच्छ ठेवू नका ते अगदी स्वच्छ असावं घर नीट नेटकं असावं घरामध्ये साफसफाई करा अस्वच्छ घर म्हणजे नकारात्मकतेनं भरलेलं असतं अशा घरामध्ये लक्ष्मी कधीही वास करत नाही असं म्हटलं जातं की जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी बसे ज्या घरामध्ये शांतता आणि स्वच्छता असते अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही अक्षय स्वरूपामध्ये वास करत असते आपलं घर हे नीटनेटकं असेल तरच माता लक्ष्मी अशा घरामध्ये प्रवेश करते यासाठी आपल्या घरामध्ये जर अस्वच्छता असेल घर आपलं नीटनेटकं नसेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही टिकत नाही त्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य हे टिकून राहतं अलक्ष्मी अशा घरामध्ये राहिली जाते त्यासाठी आपल्या घरातली जी धुळीच्या स्वरूपामध्ये अस्वच्छतेच्या स्वरूपामध्ये जे काही फाटके तुटके कपडे असतील किंवा जे फाटकी तुटकी भांडी असतील ती देखील आपल्याला या घरामध्ये ठेवायची नाहीत काचेची भांडी असो किंवा जुने कपडे असो किंवा जुन्या चपला असो जुन्या चांबड्याच्या वस्तू असो असं काही जे साहित्य आहे जे विनाकारण आपल्या घरामध्ये राहिलेलं आहे आणि असं बंद पडलेलं एखादं घड्याळ असो किंवा एखादं इलेक्ट्रॉनिकचं सा सामान असो ते आपण बिघडलेलं आहे परंतु बराच काळ ते आपल्या घरामध्ये तसंच पडून आहे तर असं जे काही साहित्य आहे तर त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये साठवून राहिलेली असते त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही यासाठी अशा काही बंद पडलेल्या किंवा खराब झालेल्या वस्तू असतील तर त्या वेळच्या वेड़ वेळी घरातून बाहेर टाकून द्याव्यात त्यामुळे घरामध्ये अलक्ष्मी ही राहिली जात नाही आणि माता लक्ष्मी ही घरामध्ये वास करते अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती चोरी करणे खोटे बोलणे जुगार खेळणे अशा गैरकृत्यापासून दूर राहा यातून कमवलेली पापे आयुष्यभर तुमच्या सोबत राहतील अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही चांगलं वाईट काम करतो ते चांगलं वाईट काम हे आपल्यासोबत कायम राहतं कायम टिकून राहतो त्याचा कधीही क्षय होत नाही त्यासाठी आपल्याला या दिवशी सोनी खरेदी करत असतो आपण जेणेकरून आपल्या घरातील सोन्यामध्ये वाढ होत राहावी शिवाय आपल्या घरातील जी काही माता लक्ष्मी आहे धनसंपत्ती आहे तर ती अशीच टिकून राहावी वारंवार त्यामध्ये वाढ होत राहावी यासाठी आपण असा प्रयत्न करत असतो परंतु या दिवशी आपण काही चुकीची कामे केली भांडण तंटा गैरकृत्य केलं तर नक्कीच या सगळ्याचा सगळ्यातून जे काही मिळणारे आहेत आपली पापे आहेत ते सुद्धा आपल्यासोबत अक्षय स्वरूपामध्ये राहतात त्यासाठी या दिवशी चांगलं म्हणजे चांगलंच असावं या दिवशी मांसाहार करू नये कांदा लसूण देखील वर्ज करावं या दिवशी आपण तामसी गोष्टीपासून दूर राहावं तर अक्षय तृतीयेला काय करावं आणि काय करू नये याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करू नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त